नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 10 जून वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 202, किमान दर 160, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 280 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 292, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. अमरावती आवक 119, किमान दर 260, कमाल दर 340, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. पुणे आवक 2444, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 386, किमान दर 200, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 250 रुपये कॅरेट. नागपूर आवक 500, किमान दर 500, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 575 रुपये कॅरेट. पनवेल आवक 520, किमान दर 600, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 650 रुपये कॅरेट. मुंबई आवक 2299, किमान दर 360, कमाल दर 480, सर्वसाधारण दर 420 रुपये कॅरेट. धन्यवाद.